नमस्कार, Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक भीमराव चक्रे सर हे आहेत. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने 15 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्यात येणार आहे. नेमकं ह्या आंदोलनाची गरज का पडावी, आंदोलनाची भूमिका काय आणि कशासाठी हे आंदोलन होतं हे सांगण्यासाठी प्राध्यापक भीमराव चक्रे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, हे जे आंदोलन करताय तुम्ही, तर नेमकं का आणि कशासाठी चालू आहे हे आपल्याला प्रेक्षकांना जाणून घेण्याची इच्छा आहे.
पहिल्यांदा तर मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना ही महाराष्ट्रातील एकमेव शासनमान्य संघटना आहे, परिचारिकांच्या हितासाठी काम करत आहे आणि आत्तापर्यंत ह्या संघटनेने बरीच आंदोलनं केलेली आहेत आणि परिचारिकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ता सातव्या वेतन आयोगात परिचारिकावर जो अन्याय झालेला आहे त्याविषयी शासनाला बऱ्याच वेळा लेखी निवेदनं देऊनही तो अन्याय आत्तापर्यंत आम्ही बक्षी समितीसमोर गेलो होतो. वेतन त्रुटी आमच्या परिचारिकांच्या संवर्गामध्ये वेगवेगळ्या वेतन त्रुटी आहेत त्या त्यांच्या लक्षात आणून दिल्या. त्यानंतर त्यात न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही खुल्लर समितीकडे गेलो. खुल्लर समितींनी पण आम्हाला असं दाखवलं की ठीक, त्यांना कळलं की आमच्यावर काय अन्याय झालेला आहे, परंतु जेव्हा त्यांचा रिपोर्ट आला तेव्हा परिचारिकांसाठी काहीही नव्हतं, म्हणून नाईलाजाने आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
आंदोलनाचे नेमके टप्पे कसे कसे ठरवलेत तुम्ही?
आम्ही 15 आणि 16 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन देत आहोत. धरणे आंदोलन याच्यासाठी की शासनाने आमच्याशी बोलणी करावी, काहीतरी निगोशिएशन करून त्यावर मार्ग काढावा म्हणून फक्त धरणे आंदोलन करत आहोत. जर शासनाने आमचं म्हणणं ऐकलं नाही तरी 17 तारखेला आम्ही एक दिवसाचं काम बंद आंदोलन लाक्षणिक करणार आहेत. तरीही शासनाला जाग नाही आली तर मग 18 तारखेपासून आम्ही बेमुदत आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला कुठल्याही रुग्णाला वेठीस धरायचं नाही, परंतु वर्षानुवर्ष ज्या मागण्या परिचारिकांच्या आहेत त्यावर शासन काहीही उपाय करत नसेल तर आम्हाला हे आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही आहे.
मागण्या नेमक्या आपल्या काय काय आहेत त्या सांगू शकाल का आपण?
सगळ्यात पहिली मागणी हीच आहे की जी वेतनामध्ये तफावत झालेली आहे ती शासनाने दुरुस्त करावी. तुम्ही आत्ता केंद्र शासनाच्या परिचारिका आणि राज्य शासनाच्या परिचारिका याच्यामध्ये जवळपास 30 ते 40 हजार रुपयांचा पगारामध्ये फरक आहे. का फरक आहे? तर एक नंबरला आहे जोखीम भत्ता. सातव्या वेतन आयोगामध्ये केंद्र शासनाच्या परिचारिकांना तो 7,200 रुपये त्यांनी दिला होता आणि तो वाढून ह्या घडीला 9,000 रुपये प्रति महिना झालेला आहे. जोखीम भत्ता म्हणजे काय की काम करताना प्रत्येक परिचारिकांना जोखीम असते. कसले पेशंट येतात, त्या त्या रुग्णाचं इन्फेक्शन स्वतःला होऊ शकतं. मग मला हे विचारायचं आहे शासनाला की केंद्र शासनाच्या परिचारिकांना संसर्ग होऊ शकेल आणि राज्य शासनाच्या परिचारिकांना संसर्ग होणार नाही आहे का? विषाणू असं भेदभाव करू शकणार आहेत का? नाही ना. मग त्यांनी ज्याप्रमाणे जोखीम भत्ता केंद्र शासनाच्या परिचारिकांना मिळतो तो राज्य शासनाच्या परिचारिकांना मिळायलाच हवा. दुसरी मागणी अशी आहे की आत्तापर्यंत महाराष्ट्र राज्यात परिचारिकांना गणवेश भत्ता आणि धुलाई भत्ता मिळून 230 रुपये प्रति महिना मिळतो. मला शासनाला हे विचारायचं आहे की 230 रुपयामध्ये एक युनिफॉर्म दोन वेळा तरी धुतला जातो काय? नाही ना, धुतला जात नाही. मग जर तोच भत्ता केंद्र शासन 2,000 रुपये देत असेल तर आम्हाला 230 का? वाढ करणं अपेक्षित आहे, पण गेल्या 50 वर्षापासून ती वाढ झालेली नाही, त्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहोत. <clears throat> त्यानंतर दुसरी अशी एक मागणी आहे सर की जे काही उच्च शिक्षित परिचारिका आहेत आमच्यामध्ये त्यांना वेतनवाढी दिल्या गेल्या पाहिजे. जसं महाराष्ट्रात ही डॉक्टर MD केलं तर त्यांना ऑटोमॅटिक त्यांना इन्क्रिमेंट मिळतात आणि त्यांचा पगार वाढतो. आता बऱ्याच परिचारिका BSc nursing अभ्यासक्रम करतात, MSc nursing अभ्यासक्रम करतायत, इवन PhD पण करतायत, पण त्यांना कसलाच बेनिफिट नाही आहे. आता एवढे शिकल्यानंतर पाठ्यनिर्देशकांची पदं देणं अपेक्षित असतं, परंतु एवढे पदं शासनाकडे उपलब्ध नाहीत. पदांचा बेनिफिट नाही तर मॉनिटरी बेनिफिट तरी मिळायला हवा. जर BSc diploma holder असेल तर त्याला एक इन्क्रिमेंट मिळालं पाहिजे. जर BSc graduate असेल तर त्याला दोन इन्क्रिमेंट मिळाले पाहिजेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन ज्यांनी केलं आहे त्यांना तीन इन्क्रिमेंट शासनाने द्यावं, ही अशी आमची मागणी आहे. परंतु त्यावरही आतापर्यंत विचार केलेला नाही. प्रत्येक वेळी शासन आम्हाला बोलवतं, प्रत्येक वेळी सांगतं की तुमच्या मागण्या रास्त आहेत, आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, परंतु आतापर्यंत एकही मागणी शासनाला सोडवता आली नाही. याचं कारण माहीत नाही. किती उदासीनता आहे आमच्या प्रोफेशनविषयी हे कळतं. त्यामुळंच आम्हाला हे आंदोलनाचं हत्यार काढावं लागलेलं आहे.
यासोबतच आता शासन खाजगीकरण तत्वावरती बरेच कंत्राटी भरती वगैरे करतंय, त्याच्या संदर्भात पण काही सांगू शकाल का?
नक्कीच. 2022 साली आम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे 10 दिवसाचं काम बंद आंदोलन करण्यात आलं होतं. आतापर्यंत परिचारिका संघटनाच्या इतिहासातील पहिलं आंदोलन 10 दिवस चाललं, तेही ये न्याय मागण्यासाठी. काय होतं की 2022 साली शासनाने कंत्राटीकरणाचं परिपत्रक काढलं होतं. कंत्राटीकरणामध्ये सगळेच पदं दिले होते, जसं लॅब टेक्निशियन आहे, एक्सरे टेक्निशियन आहे, इतर MSW आहेत आणि परिचारिका. त्या आंदोलनाचा एकच फायदा झाला की फक्त आणि फक्त परिचारिकांना त्या परिपत्रकामधून बाहेर काढलं गेलं आणि त्यांना कंत्राटी भरती न करता रेग्युलर भरती करण्यात आली. आणि 22-23 साली बरेच आमचे बंधू भगिनी शासन सेवेत आलेले आहेत. तसंच परिपत्रक आत्ताही काढलेलं आहे, या वर्षातही थोडंसं मॉडिफाय करून काढलेलं आहे. त्यात असं लिहिलं आहे की जे पदं रिक्त आहेत ते भरेपर्यंत आम्ही कंत्राटी पद्धतीनं त्या याच्यावरती पदावरती माणसं भरणार आहेत. परंतु एकदा ही सिस्टीम सुरू झाली तर ते बंद होणं शक्य नाही. का तर मी तुम्हाला आठवण करून देऊ शकतो, NRHM हा एक प्रोग्राम आला होता 15 वर्षापूर्वी. त्यांनी असंच सांगितलं होतं की हा 5 वर्षासाठी कार्यक्रम चालणार आहे, परंतु तो बंद झाला नाही आणि आत्तापर्यंत ते कंत्राटीकरण त्या पद्धतीनं त्या विभागात चालूच आहे. मग जर ह्या विभागात हे आलं आणि जोपर्यंत हे पद भरत नाहीत तोपर्यंत कंत्राटीकरण पद भरण्यात येणार आहे असं सांगतायत, पण ते पदच भरणार नाहीत अशी आमची शंका आहे. शासन पदच भरणार नाही आणि ते वर्षानुवर्ष कंत्राटी पद्धतीनंच भरली जातील अशी आमची एक भीती आहे. म्हणून हाही मुद्दा आम्ही आमच्या आंदोलनामध्ये घेतलेला आहे.
बरोबर आहे. समान काम समान वेतन हे धोरण राज्यघटनेच दिलेलं असलं तरी शासनकर्ते वेळोवेळी आपलं काम चलाऊ धोरण या पद्धतीने कर्मचाऱ्याकडे किंवा वेगवेगळ्या शासकीय सेवेत असं धोरण अंमलवतात. खरं त्याच्यामुळे एक शोषणाची नवी व्यवस्था तयार होती की काय, या सर्व अशा अन्यायकारक गोष्टीच्या विरोधात ही संघटना लढते आहे. बघू आपण सर्व आपल्या परिचारिका बांधवसाठी काय एक संदेश देऊ शकताय?
मी महाराष्ट्रातील सर्व परिचारिकांना एकच आवाहन करू इच्छितो की ज्या मागण्या आहेत त्या अत्यंत जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत परिचारिकांच्या, त्यामुळं सर्वांनी ह्या आंदोलनात सहभागी व्हा आणि हे आंदोलन यशस्वी करा. हे आंदोलन जर यशस्वी झालं तर सरकारला नक्कीच आपल्याशी बोलणी करावी लागतील आणि आपल्या मागण्या मान्य कराव्या लागतील. तरी आपण ह्या आंदोलनात सहभागी व्हावे अशी सगळ्यांना विनंती करतो.